ॐ गणपतये नमो नमः। गणपतये नमो नमः। गणपतये नमो नमः। श्रीसिद्धिविनायक नमो नमः।
गेल्या दोन हजार चोवीस अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसपासून आम्ही हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम राबवत आहोत. या कार्यक्रमामध्ये प्रत्येक कर्मचारी, महिला असो पुरुष असो, सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं आम्हाला सहकार्य दिलं जात आहे. या सहकार्यातून आम्ही मिरवणुकीचा खर्च न करता दोन हजार चोवीसला गणेश मंदिराचा जीर्णोद्धार केला. आमचे आगार प्रमुख साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही जीर्णोद्धार केला. त्या जीर्णोद्धारामध्ये गणेश मंदिराचे पूर्ण कायापालट केलं. फर्निचर असो किंवा स्लायडिंग असो, सर्व कामं केली. आतापर्यंत गेल्या दोन वर्षापासून कर्मचाऱ्याच्या वर्गणीतून स्वइच्छेनं, जबरदस्ती नाही, प्रवासी आमचा आराध्यदैवत समजून आम्ही प्रवाशांना अन्नदान करतोय आणि बाहेरील डेपोतील पूर्ण कर्मचाऱ्याला मध्ये गणेश मंदिराच्या बाजूला आम्ही अन्नदान करतोय. आमचा मानस आहे, आमचा प्रवासी आराध्य दैवत समजून आम्ही काम करतोय आणि आम्हाला आतापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलंय. यापुढं प्रत्येक महिन्याला चतुर्थी होते, त्या चतुर्थीची यादी लावली जाते. या कमिटीतील सर्वच सहकार्य करतात. कुठलाही कर्मचारी हेवादेवा करत नाही, जात भेद बांधत नाही. आम्हाला लोकमान्य टिळकाचा गणेश उत्सव साजरा करतो की काय असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आम्ही अतिशय आनंदानं साजरा करतो. आणि या झालेल्या वर्गणीचा हिशोब अकाउंट शाखेला, म्हणजे आमच्या लेखा शाखेचा सचिव असतो आणि अध्यक्ष हे आमचे आगार प्रमुख असतात, त्यांच्या आदेशानुसार सर्व कार्यक्रम चालतात. गणेश मंदिराच्या बाजूची सजावट असो किंवा देखावा असो, आम्ही आ-, यावर्षी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला स्थापन झालेली एस टी ते आजपर्यंतच्या एस टीचा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आमच्यामार्फत झालेल्या सर्व सुखसुविधा गणपतीमार्फत आम्ही करतोय, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा करतोय. आम्हाला सर्वांचाच पाठिंबा आहे आणि आम्हाला या ज्येष्ठ माणसाने सर्वांनी सहकार्य केलं, आजी माजी माणसांनी, म्हणून हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. या